नमस्कार मित्र सर्व मराठा तरुणांना माझी विनंती आहे माझा एवढा व्हिडिओ त्या सदावरते पर्यंत पोहोचावा तो ओरडतोय बेबीच्या डेटापासून ओरडतोय की मराठा समाजाचं नुकसान झालं मराठा ईडब्ल्यूएस आरक्षण केलं अरे तुला काय करायचंय हे आमचं आम्ही बघून घेऊ आमचे मनोज दादा आणि आम्ही जयरंगे पाटील आणि आम्ही बघून घेऊ तू तोंड मारू नको कायद्यानं या ठिकाणी आम्ही आरक्षण मिळवलंय आणि कायद्यानं तुला कुठल्याही समाजाच्या भावना दुखवण्याचा अधिकार दिलेला का कायद्याने तुला कुठलाही बोमल फिरायचा अधिकार दिलेला नाही शांत बस आमच्या पट्ट्यामध्ये तू टांग आज नको अन्यथा जर का पुन्हा मुंबईला आलो तर तुझी खैर नाही याद राख तू आता मराठा समाजाविषयी एक शब्द न बोललेला बरा नाहीतर तुला मी चेतावणी देतोय तुला सोडणार नाही बेटा आमच्या फुट्याने बट्टा आढवलाय तू काय काय समजतो काय मला हजारो लाखो करोड मारण्याचा अपमान तू करतोय लड़ाई लड़ाई चा चा तु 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 आता काय लढाई लढायची तू कायद्यानं लढा आमच्या समाजाला हुसकावण्याच आमच्या समाजाच्या नादाला जर का लागला तर आम्ही गांधींची अवलाद नाही तू आता सुद्धा लक्षात ठेव मागच्या वेळेस गाड्या फोडल्या हो। आता तुला फोडला बेड्या लक्षात ठेव आता जर का मनोज पटील जरांगे आणि मराठा समाजाविषयी काही बोलला तर तू लक्षात ठेव बेटा तुला तिथं तु येऊन आता ठोकणार तू आता तू जवळ झालाय आणि हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचवा याचा मान आता सहन करायचा एकटा हा कायदा पंडित नाही या कायदे माहित नाही सरकारला उलट शिकवतोय त्याला आम्ही चेतावनी देतोय बाद झाला आता तुझं मराठा समाजांनाही सांगतो याचा खपवून घेऊ नका याला घोडे लावा घोडे याचं ऐकून घेऊ नका आता या एकटा माणूस पूर्ण मराठा समाजाच्या पूर्ण जातीला बदनाम करतोय याला आम्ही चेतावणी देतोय मागच्या वेळेस गाड्या फोडल्या आणि आता आमचं आरक्षणाचं दादांनी सांगितलं होतं की आरक्षण भेटूपर्यंत शांत बसानंतर यांना बघू तुला एक मराठीची चेतावणी आहे तुला सांगतोय आता तू मराठा सवळशी बोलू नको एक शब्द आमचा वाकडा काढ नको आमचं नुकसान होऊ द्या नाही तर फायदा होऊ द्या आमचा आम्ही बघून घेऊ तुला कोणी ठेका दिला दे असं झालंय तसं झालंय तुला काय लढाई लढायची न्यायालयीन लढाई लढ मात्र मराठा समाजाविषयी जरांगे पाटण्याविषयी एक शब्द काय का तुझी नालाय का हराम खोरा मूर्खा ओल्यात हे क्षणी तुला चेतवणी आहे यानंतर मराठा समाजाला तू काही बोल नको सर्व बांधवांनी त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा त्याच्या घरात वाजला पाहिजे नाही तर पुन्हा जाऊन दणका देऊ त्याच्या आईला त्याच्या